तर व्हॅलेंटाईनचं फॅड म्हणजे फार बेकार. एकतर सिलेबस माहिती नसतो, त्यात इकडून तिकडून तुटक मुटक आपला काहीतरी अभ्यास करून आमचे मित्र डायरेक्ट परीक्षा द्यायला पुढे निघतात. असे हे आमचे मित्र.
असं किती दिवस सिंगल राहणार आहेस रे?
म्हणजे?
अरे तू सारखा गोरा असतो ना, चार पाच पोरी पटून बसलो असतो. बिंदास भिडायचं, Propose मारायचं. तू बसला इथं शेपूट घालून.
आणि काय मार खाऊ?
मार कशाला खायचं? आज पोरी नाही म्हणू शकत नाही, valentine day.
म्हणजे आज मुली हो म्हणतात?
हा मग डाऊटच नाही ना. मला जे वाटतं ना ते बोलायचं. आज पोरी नाही म्हणूच शकत नाही.
म्हणजे आज मी तिला सगळं सांगून टाकू?
अरे बिंदास रे, तू भीड, मी लागतो मांडवाच्या तयारीला.
तर हे असे आमचे मित्र. तिकडे ते कृष्ण आणि सुदामा आणि आमच्या नशिबी ओसामा आणि ओबामा. जागोजागी सुरुंग पेरून ठेवणार आणि त्यावर चालायला लावणार बरं का, आणि चढवणार तर इतके की अगदी राष्ट्रपतीच करून सोडणार.
मला जाम भीती वाटते यार.
घाबरायचं कारणच नाही आज, valentine day.
काम करू ना, आपण हे उद्या बोलू.
अरे येडाय का तू? उद्या बोललास ना, उद्या कानाखाली खाशील.
आणि आज नाही खाणार?
डाऊटच नाही ना. आज जर त्यांनी कानाखाली मारली, पोरगीच नाही.
मला भीती वाटते ना. नको नको.
मारताय कशाला त्याला? गुलाब विकतोय तो, गरिबाने गुलाब पण विकायचे नाही का?
Sorry sorry sorry, really sorry.
येणार आहे का तू? मी नसतो ना मार खाल्ला असतास.
अरे पण तूच तर सांगितलंस ना.
तुझे बेसिकचेच वांदे, परत पहिल्यापासून अभ्यास कर.
ओसामा, हे असे मित्र असल्यावर कोणाला शत्रूची गरजच पडणार नाही, नाही का? हे व्हॅलेंटाईनचं फॅड लय बेकार बघा.